ए मला नको दाखवू
दाखवा उघडी बोंबडी दाखवा. केल्या वेळ सगळं.
हा, मग येतंय चालू केलाय की
मग सांगा की हा. हॅलो फ्रेंड्स नमस्ते. तर बघा आज अजून आम्ही आहे गावाकडच तर तुम्ही बघितलंच आधीच्या ब्लॉगमध्ये तर काल आमच्या गावचा सप्ताह एंड झाला. आणि सप्ताह एंड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळे तुटून पडणार आहेत. मस्त असं मटणावरती तर ह्यांनी काय आणलंय ते हंटर काय काय आणलंय ते?
हंटर
फायटर
फायटर फायटर तर हे आणलंय फायटर ना?
फायटर
अजून काय काय ह्याच्यात?
अंडी
बघू द्या कसलंय.
बघायचं काय त्याला डायरेक्ट खायचा अंडी अंडी फायटर कोंबडी आणली
ऑरेंज ऑरेंज काय दिसतंय त्याच्यात? ऑरेंज अंडी येतोय. फायटर अजून काय आणले वजडी.
हम्म हो वजट
हा तर आज असा मेनू आहे आणि झालं असतं की आज लाईटच नाही तर मम्मीने तिकडे घेतले खोबरं खिसायला. तर आता पाट्यावर वाटून स्वयंपाक होणार आहे. आणि माझं चाललं होतं की चुलीवरती करायचं पण झालं असं की लय ऊन लागते बाहेर आणि दारात चूल करायची तर मग चुलीवरचा प्रोग्राम बघू संध्याकाळी जर जमलं तर संध्याकाळी चुलीवर.
हम्म संपवलं होय. आणि पाऊस येणार आहे संध्याकाळी
आणि हा पाऊस आला तर.
आहे की आपल्या तिथं
हा?
तुला आहे का
हम्म
आहे ना मग तिथं करू.
आणि पा पाट्या वाटल्यावर काय होतं चांगलं होतं का
हम्म.
लाइट नाही.
लाईट बी नाही पाट्यावर
नाही नाही पण फरक काय पडतो
हा तेवढा आहे हो.
चांगलंच हं.
पाट्यावरच चुलीवरच जेवण पाट्यावरच वाटण
चांगलंच असत
हम्म.
चांगलंच असतं ना.
चांगलंच असतं का आणि मिक्सरमध्ये काय आणेल ते मिक्सर काय वेगळं टाकतो का काय त्यात
हेल्दी झालं ते हेल्दी. नाही नाही.
अरे मिक्सरच कसं लाईट वर ना
हा? लाईटवर आहे ते मला माहितच नव्हतं बरं झालं सांगितलं तू.
जळत ना आहे की नाही
नाही पण बरं झालं मिक्सर लाईटवर चालतं ते सांगितलं मला मला माहितच नव्हतं
रसा भरला गं. लाईट पहिलं काय सगळे माणसं पाट्यावरच वाटायची तर
तेच की तर.
माणसं कुठं लेडीज वाटत असतील ना काय काय हे
कांदा लसूण खोबरं
मिरची मिरची नाही होय त्याच्यात न- मी वाटूनच ते टाक.
मिरची कशाला मिरची टाकतात का रे
हे काय भाकरी ज्वारीच्या वय
हा. ज्वारीच्याच खातात की इकडं.
पप्पांना नाही बाजरीच्या चालत आवडत नाही त्यांना
तर ज्वारीच्या भाकरी भात झाल्या करून अजून ते हा फायटर ना हा फायटर लावायचे शिजायला. आणि तिकडे घातली वजडी आता वजडीला पण लय शिट्ट्या लागतात फायटरला पण लय शिट्ट्या लागतात तिकडे मम्मीचं चाललंय वाटण. सो आता आम्ही जेवायला कधी बसणार ते माहिती नाही कारण शिट्ट्या करून करून ते होते.
हम्म. शिट्ट्यांना एक तास लागेल त्याला
हो शिट्ट्यांनाच वेळ जाणार आहे आता. भाकरी पण झाल्या जवळपास.
हे काय पाणी आणि त्याचा दगडाचा सगळा दगड आला असेल की यात. हा
कसा येईल आधी धुवून घेतलंय ते धुवून घेतलाय पाटा असा मसाला पाटेवर
हम्म. असा होय मसाला हम्म, ते इकडं काय विषय झाला झाला काय सर
ते वजडी बघा शिजली का एकदा? म्हणजे ते चालते बघा.
शिजली शिजली
गेली.
होय भया भीती वाटली असेल. आणि छोटा होता का मोठा होता?
भीती वाटली मोठा होता
काय होत काय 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 झालं कुठं
वाघ वाघ निघालेला.
काय होतं काय कुठं सांग
हॉटेलच्या माग वाघ होता.
म्हणजे फोन आला फोन झाल्यावर आपण
त्यांच्या हॉटेलच्या जवळ वाघ.
हॅलो
स्टोरी विचारू विषय झाला तुझ्या हॉटेलवर वाघाचा
वाघाचा विषय वाघ आला होता मला बघितलं आणि गेला
हा मग तू तुला बघून घाबरून गेला का
तर त्यांना
नाही माणसं
नाही नाही म्हणजे
हा.
माणसं ना
आहे रे त्यांच्या तिथं जंगल आहे
वाघ आहे की तिकडे जंगल नाही अख्खं सगळं
हम्म
त्यांचं हॉटेल आहे ते हॉटेल आहे जंगलात. तर हॉटेल कुठं आहे तुमचं सांगा?
घर पण आहे त्यांचं.
माड नाका
माड नाक्या
महाड नाक्यावर महाबळेश्वरमध्ये महाड नाक्यावरती हॉटेलचं नाव काय?
यशोदा.
यशोदा त्याला माहिती
यशोदा नावाचं हॉटेल आहे. जर कधी आलात तुम्ही
यशोदा.
तर भेट द्या.
तर नक्की भेट द्या हॉटेलला.
हम्म यशोदा हॉटेलला.
हा.
आणि
आप
स्पेशल मिसळ.
परवाच्या दिवशी गवे गव्यांनी अख्खी बाग खाऊन गेली.
होय
हा.
गव्याने वाट लावली का?
गव्यांनी वाटलं
आणि सगळं जंगल आहे हं त्यांच्या
हा त्याच्या मी नाही कधी हे आलेले तेव्हा हे मला म्हणत होते की तेव्हा चला चला म्हणून.
जंगल आहे. तू नव्हती आली ना कधी? नाही मी गेलो होतो की.
तेव्हा धुकं वगैरे होतं. ना मला
पावसात दुःख होत.
हा.
होतं की
यार वरनं खाली रोड दिसत बी नव्हतं ते.
तिकडे लय भारी असतं पण
होय.
एवढं दुःख होतं.
बघू ह्या वर्षी पावसात येतो.
हम्म
पावसात तेव्हा ते रस्ता बंद होतो.
होय.
हम्म
न ते तू गेलेलास ना? तो रस्ता बंद होतो.
हा त्या हम्म.
पावसात अं, हे जाई ना मातीचा चिखल होतो.
चिखल होत असं हा.
हो. त्याला तिकडं उन्हाळ्यातच जायचं.
ते बंद होत.
कुठं त्या ह्या पॉइंटला काय
दुपारचे तर आम्ही फायनली लाईट नसताना कसं तरी जुगाड करून स्वयंपाक केलाय. तर दाखवा त्यांना काय काय केले ते.
वजडी कांदा लिंबू पाणी अंड कोंबडीचं होतं ते
आणि इकडं त्याच्यात अंडी कसली होती ही? त्या फायटरचं ना. तर त्या अंडी आणलेली तर त्याची केली भुर्जी.
हम्म.
आणि
त्या नाही पोटातून निघालं त्या कोंबडीचे अंड ते मग काय कुठनं निघतं पोटातून निघालेलं तिच्या आणि हे हे सूप सूप आणि हे इकडं
बसा. आणि तिकडं हा पोटात नसते हा चालतंय. ह्याच्यात सूप. सूप जरासच काढलंय जास्त नाही काढलं. पहिला मान.
पहिला मान पप्पांचा है ना पहिला मान पप्पांचा कस
तर पेटी द्या की इकडं मला वाटत.
घरातला मेन माणूस.
इथं किती एक एक उलटणं देऊ का?
घरातला मेन माणूस हम्म?
एक एक उलटून टाकू का ह्याचा? परत घ्या.
मला मला जर का पीस कमी आले तर मग सांगतो तुला
अरे पण माझा माणूस तो पण संपल पीस ती माझं कधी संपल
हा पप्पा सांगा कसं झालंय अरे खात खाऊन तरी दाखव का आधी एक
एकच नंबर.
शंभूच्या शंभूच्या भाषेत खायच्या आधीच एक नंबर आहे ना.
नंबर झालं
खाल्ल्याशिवाय कसं काय?
खाल्ल्याशिवाय कमीच सांगू खाऊन आता
ह्याच्यात बी वाढू
दे इकडे बायका
ताट सारखं पुढं.
अरे गरम आहे बसते ते हम्म
हम्म एकच नंबर.
एकच नंबर ना हम्म
हम्म.
अय अनुजला ना ह्याला कशात द्यायचं? बारकं ताट त्याच्यात देऊ का?
तुझं काय नुसतं अंड
अंड्याची भुर्जी आणि ह्यातला रस्सा घ्यायचा.
हम्म. आणि हे वजडी पीस बीस तसलं काय आवडत नाही
ते नाही आवडत. नाही आवडत.
पीस घे की त्यातला मग घे की
घे
याचं चाललंय आणि आता हे जुने फोटो बघतात ताईंचे भाऊजींचे ह्यांचे सगळ्यांचे जसं.
लग्नाचा अल्बम
आणि मम्मी पप्पा पण लय बारीक येतात. एक मिनिट दाखवा मम्मी पप्पांचा फोटो.
ऐका बाबा शांत बसा तू वडावडी करायची नाही सांगते तुला एकदा हसू नको
हा इथं दाखवा इथं दाखवा. मम्मी पप्पांचा फोटो.
हे नको बाबा राहू दे बाबा ते.
तू हसू नको
आपलं राहू दे बाबा.
हा आणि हे हे पण कसे दिसतात? आणि मम्मी पप्पा पण पूर्ण चेंज
राहू दे बाबा. अरे कुठं त्या दुःखावर मीठ चोळते?
नाही नाही इकडचे.
आठ वर्ष झाले आता या दुःखात आहे तर ते कशाला सारखं सारखं आठवण करून देते मला दाखवून.
तर तर लय दुःखात नाही होय.
वडू नको तू
तर आम्ही बसलोय इथं आमच्या फणसाखाली.
काय गरज आहे का वडायचं
फणस काय पिकलेलं नाहीये आणि फणसाची पानं पण काय हलत नाहीयेत.
आणि पाहते पन्नास दहा पन्नास बघ किती येत
हा आणि फणस भरपूर आहेत पण एक पण पिकलेलं नाही त्यामुळे काय उपयोगाचा नाही.
ते बारके बारके फणस बघा की तिथं खो तिथं खालती खालती.
कुठे आहे फणस?
बघ बा वडू नको तू काय करायचंय माझं नको बाबा
आ, कुठे दिसतोय खाली? हा इथं आहे फणस पण फणस काय पिकलेलं नाहीये.
हा.
ह्यांच्यात पण काही चेंज नाही ह्यांच्यात
तर फायनली.
त्यांना आमचं आम्ही दुःख दाखवतोय.
मावशींच्यात पण चेंज आहे, मावशींच्यात पण एवढं नाही चेंज थोडाफार आहे.
थोडाफार आहे ना?
हम्म.
नको दाखवायला राहू दे.
नाही ह्यांच्यात अजिबातच
ह्यांच्यात.